गोंदिया शहर पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांचे वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या कंपनीचे महागडे मोबाईल हरवले होते. या हरवलेल्या मोबाईलचा शोध घेऊन मोबाईल मूळ मालकांना गोंदिया शहर पोलिसांनी परत केले. तर काही मोबाईल हे मध्य प्रदेश राज्यातील बालाघाट येथून सुद्धा हस्तगत करण्यात आले आहे. यामध्ये काही पोलीस कर्मचाऱ्यांचे मोबाईल हरवले होते. ते मोबाईल यावेळी त्या पोलीस कर्मचाऱ्यांना परत करण्यात आले. सगळे मोबाईल नागरिकांचे वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे कंपनीचे महागडे मोबाईल हँडसेट हरवल्याच्या तक्रारी गोंदिया शहर पोलीस ठाण्यात प्राप्त झाल्या होत्या. याची गंभीर दखल घेऊन त्यांच्या अधीनस्थ पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी मार्गदर्शन करून हरवलेल्या मोबाईलचे शास्त्रोक्त पद्धतीने शोध घेऊन हरवलेल्या मोबाईलचे केंद्र शासनाच्या central equipment identity register CEIR या ॲप्लिकेशनवर हरवलेले मोबाईल अर्ज अपलोड करून पथकानं गोंदिया शहर पोलीस ठाणे हद्दीतून वेगवेगळ्या कंपनीचे हरवलेले एकूण 56 महागडे मोबाईल शास्त्रोक्त तांत्रिक शुद्ध पद्धत व बुद्धिकौशल्याचा वापर करून शोधून काढले. सदरचे मोबाईल गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. तर मोबाईल मालकांना त्यांचे हरवलेले मोबाईल परत मिळाल्यानं त्यांनी समाधान व्यक्त करत गोंदिया शहर पोलिसांचे आभार मानले.
आपल्याकडे ज्या मिसिंग तक्रारीच्या येतात, मोबाईल चोरीच्या किंवा मिसिंग हरवल्याच्या, त्यामध्ये आपण CR पोर्टलवर आपल्या एक ॲप आहे, त्याच्यामध्ये आपण काम केलं आहे. आणि त्यासाठी आमची स्पेशल टीम आहे आणि त्या टीमच्या मार्फतीनं आम्ही ह्या जवळपास 2.5 महिन्याच्या ह्याच्यामध्ये 56 मोबाईल रिकवर केले. आणि आजच्या 1 मेच्या निमित्तानं आम्ही ते प्रोग्राम आयोजित केलेला होता आणि त्या निमित्तानं आपण एकूण 56 मोबाईल त्यांना परत केलेले आहेत. नाही, बरेचसे मोबाईल मार्केटला हरवले आहेत, काही लोकांकडून पडलेले आहेत. चोरीची रिपोर्ट नव्हती आपली, त्यांची मिसिंगची तक्रार म्हणजे हरवल्याची तक्रार होती, त्या संबंधानं आपण ते सगळे रिकवर केलेले आहे. आणि रिकवर म्हणजे महत्त्वाचं आपण शहरातच नाही तर आपण काही MP बालाघाटवरून पण काही मोबाईल आपण रिकवर केलेले आहेत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.